माझ्या निकाम्या रिकाम्या गृहमंत्र्याचा माझ्या निकाम्या गृहमंत्र्याचा आवाज कोणाचा शिवसेनेचा वाद कोणाचा शिवसेनेचा अरे हा अमित शहाच करायचं काय आम्ही लोक वरती पाच शहाच करायचं काय आम्ही लोक या तीन दिवसामध्ये मंगळवार बुधवार गुरुवार या जम्मू काश्मीरमध्ये डोहा आणि कुपवाडा या दोन जिल्ह्यामध्ये अतिरेक्यांच्या चक चकमकी नक्षलवाद्याच्या चकमकी होत आहेत आणि ह्या चकमकीमध्ये आपले बरेचसे जवान शहीद झाले जखमी झाले याचा निषेध करण्यासाठी गृहमंत्र्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकत्र आलेला आहे मी आज या गृहमंत्र्यांना इशारा देतो तुम्हाला पक्ष फेडायला फोडायला वेळ आहे तुम्हाला आमदार खासदार फोडायला वेळ आहे आणि तुम्ही आमचे शहीद जवानांना संरक्षण देण्यासाठी तुमच्याकडे वेळ नाही आणि म्हणून या गृहमंत्री अमित शहा यांच्या या जळगाव जिल्ह्याच्या शिवसेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निषेध करतो आहोत आज केंद्र सरकारचा निषेधाचा आज आम्ही जळगाव जिल्हा शिवसेनेच्या माध्यमातून आज केंद्र सरकारचा निषेध केलेला आहे आज जळगाव शहरात जे नेहमी आपल्या सीमेवरती नौजवानांवरती हल्ले होत आहेत दोहामध्ये तीन दिवस हे हल्ले सुरू आहेत कुंतवाडामध्ये असेल जम्मू काश्मीरमध्ये असेल आपले नौजवान शहीद होत आहेत या केंद्र सरकार या गोष्टीकडे लक्ष देत नाही आहे म्हणून केंद्र सरकारचा आज हा निषेध आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जळगावतर्फे आम्ही आज केलेला आहे त्यांना सांगू इच्छितो या माध्यमातून की आपले नवजवान आज जीवा जीवाचं रान करून आपलं सीमा रक्षण करत आहेत त्यांचं रक्षण करणं या गृहमंत्र्याचं आहे का या भारताच्या गृहमंत्र्याने हे त्यांना सपोर्ट केला पाहिजे परंतु तीन दिवसापासून सुद्धा आणि या मागील काळामध्ये वेळोवेळी पाच सात वेळा आपले नवजवान शहीद झालेले आहेत तर आपलं केंद्र सरकार काय करतं आहे यांची आजची आ, काम यांना बाहेर प्रचार करण्यासाठी असेल योजनांमध्ये आज पायाखालची वाळू गेल्यामुळे यांनी भारतावरचं लक्ष कमी केलं आहे सीमेमध्ये पाकिस्तान असेल चीन असेल या बॉर्डरवरती घुसखिरी करत आहे आज या माध्यमातून त्यांचा निषेध आज आम्ही करतो आहोत